नमस्कार, welcome to our YouTube channel. आज मी तुम्हाला साबुदाण्याचे तिखटवाले सांडगे करून दाखवणार आहेत. म्हणजे हे सांडगे आपण मसाला वापरून केलेले आहेत. तर यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. आता इथे मी हा 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता याला मी स्वच्छ इथे धुवून घेते. हा साबुदाणा आपल्याला 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता मी इथे 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतला आहे, पाहू शकता. आता साबुदाणा बुडेल एवढं आपल्याला पाणी घालून हा भिजत ठेवायचा रात्रभर. साबुदाणा खिचडीला नेहमी भिजवतो तसाच भिजवायचा आहे आपल्याला. याला आता मी झाकून ठेवते रात्रभर. आता पाहू शकता तुम्ही इथे रात्रभर मी इथे साबुदाणा हा भिजवून घेतलेला आहे. मस्त छान असं फुलला आहे, पाहू शकता तुम्ही इथे हा मस्त मऊसूद झाला आहे. साहित्य पाहूया. इथे घेतले मी जिरं, लाल तिखट, मीठ, उकडलेले 3 बटाटे आणि 2 मीडियम साईजचे कच्चे बटाटे. आता एका वाडग्यात मी पाणी घेतलेलं आहे आणि हा जो कच्चा बटाटा आहे आपण इथे मस्त लांब लांब किसून घेऊया. आता आपल्याला हा बटाट्याचा किस पाण्यातून स्वच्छ 3-4 वेळाला धुवून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे कसं आपल्याला बटाट्यातला जो स्टार्च असेल ना सगळा निघ. ह्याला मी स्वच्छ धुवून घेते पुन्हा पाण्याने. एकदम पण चोळू नका ह्याला, हलक्या हलक्या हाताने मस्त धुवून घ्या ह्याला. पाहू शकता आपला किस आता इथे स्वच्छ झालेला आहे. एका वाडग्यात मी इथे 2 कप पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा किस घातला आहे. आता फक्त आपल्याला ह्याच्यासाठी 2 मिनटं उकळी काढायला, जास्त उकळायचं नाही, 2च मिनटं फक्त शिजवून घ्या. 50% शिजवायचं ह्याला आपण इथे. आता मी हा किस चाळणीवरती काढला आहे, ह्याच्यातलं सगळं पाणी निघून जाऊ द्या, पाणी बिलकुल ठेवायचं नाही आपल्याला. आता इथे मी हे उकडलेले बटाटे किसून घेते. आपल्या किसणीवर हे मस्त बारीक असे किसून घ्यायचे. पाहू शकता मस्त सॉफ्ट झाले. किसून घेतले की कसं मग आपल्या या साबुदाणा सांडग्यांना मस्त बाइंडिंग येईल एक. ते पाहू शकता हा साबुदाणा मस्त असा सॉफ्ट झाला आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे उकडलेला बटाटा घालते. पूर्ण आता आपण ह्याला मिक्स करून घेऊया मस्त. पूर्ण ह्याला आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये घालते मी जिरं, 1 चमचा जिरं. ऑप्शनल आहे, तुम्हाला नको हवं असेल तर तुम्ही ह्याला स्किप करू शकता. आता याच्यामध्ये मी लाल तिखट घेतले 2 चमचे आणि मीठ घालते. सगळं असं छान एकजीव करून घ्या.
छान असं एकजीव करून घ्या. जर तुम्हाला हवं तर तुम्ही इथे कोथिंबीर बारीक चिरलेली पण घालू शकता. जर तुम्हाला प्लेन सांडगे हवे असतील तर फक्त मिठाचे पण छान लागतात, ते पण तुम्ही ट्राय करू शकता. म्हणजे फक्त मीठ आणि जिरं घालून सिंपल आणि प्लेन सांडगे ते पण टेस्टला खूप छान लागतात, ते पण तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. इथे मी मस्त छान असं मिश्रण सगळं एकत्र करून घेते. आपण हा किसलेला कच्चा बटाटा घालूया. याच्यात सगळं पाणी आपण छान निथळून घेतलेलं आहे. आता आपण हे सगळं एकत्र पुन्हा करून घेऊया. ह्याच्यामुळे कसे सांडगे आपले मस्त छान असे कुरकुरीत होतात. म्हणजे वरती सांडग्याला एक हा जो बटाट्याचा किस आहे ना त्याचा एक छान असं क्रिस्पीनेस येतो, त्याच्यामुळे हा आपण किसून घातलेला आहे ह्याच्यामध्ये. त्यामधलं पाणी ना नक्की व्यवस्थित असं छान नितळून घ्या, नाहीतर मग काय होतं, पाणी जर थोडंसं राहिलं ना ह्याच्यामध्ये तर मे बी आपलं जे सारण आहे सांडग्यांचं ते आपलं पीठ आहे ना ते मे बी त्याला पाणी सुटू शकतं आणि त्याच्यामुळे आपलं मिक्सचर थोडंसं पातळ मे बी होऊ शकतं. सो हा बटाट्याचा किस तुम्ही ह्याच्यात सगळं पाणी छान असं निथळून घ्या. थोडासा कोरडा झाला की ह्याच्यामध्ये घाला, नाहीतर मग मे बी त्याला पुढे थोडंसं पाणी सुटू शकतं जर पाणी राहिलं ह्याच्यामध्ये तर. ओके, त्याला छान असं चाळणीवरती निथळून घ्या. आता पाहू शकता मी असं सगळं मिश्रण एकत्र करून घेते. सांडगे टाकायला सुरू करूया. आपल्याला हे सांडगे छोटे छोटेच टाकायचे. सांडगे हाताने सांडगे सोडा, एकदम लहान लहान आकाराचेच करायचे आपल्याला, नाजूक हाताने सोडा. मोठे मोठे सांडगे केले ना, कारण आपण जेव्हा तळतो म्हणजे सुकल्यानंतर तळणार त्याला ते फुलतात, त्याच्यामुळे करतानाच आपण थोडे लहान लहान करायचे. आता पाहू शकता इथे माझे सांडगे रेडी झालेत. आता मी याला छान कडक असे 2-3 दिवस ऊन देणार आहेत. ह्याला असे छान उन्हात एक 2-3 दिवस तरी मिनिमम ह्याला सुकवून घ्यायचे आहेत. आपण पाहू शकता आपण आता सांडगे मस्त असे सुकलेले आहेत. ह्याला मी 2 दिवस ऊन दिलेलं आहे, मस्त असे कडक झालेले आहेत, कुरकुरीत. पाहू शकता इथे मस्त असे कडक झालेले आहेत. मिनिमम ह्याला 2-3 दिवस तरी छान असे सुकवून घ्यायला तर तुम्ही. आता आपण याला तळून दाखवतो तुम्हाला मी. जवळून पाहू शकता तुम्ही मस्त असे कडक झालेत आता सांडगे हे. इथे आता मी कढईत तेल गरम करते. तेल छान गरम झालं की याच्यात मी सांडगे घालते. आता याला छान असं थोडं मीडियम फ्लेमवरती आपण याला तळून घेऊया. पाहू शकता असं छान फुललेले आहेत. बघा किती आपले सांडगे मस्त झाले इथे. आता याला मी एका प्लेटमध्ये काढते.
हे टेस्टला खूप छान लागतं सांडगे. तुम्ही एकदा नक्की ही Recipe ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसे झाले सांडगे. मसाला सांडगे हे टेस्टला खूपच छान लागतात. तुम्ही हवं त्याच्यामध्ये मिरची घालू शकता, म्हणजे मसाल्याला तुम्ही ऑप्शन म्हणून एक मिरची म्हणून घालून हे पण ट्राय करा, ते पण टेस्टला खूपच छान लागतात. पहा इथे मस्त झालेत आपले कुरकुरीत असे सांडगे. तुम्हाला ही Recipe कशी वाटली सांडग्यांची मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असे नवीन नवीन छान छान रेसिपीचे व्हिडिओज घेऊन लवकरच येऊया. तोपर्यंत stay happy and stay tune.